संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आज बसवनगर या ठिकाणी महापूजा संपन्न झाला. आंध्र प्रदेशच्या अनंतपूर या गावामध्ये जन्मलेले संत सेवालाल महाराज, त्यांचं अंत्यविधी महाराष्ट्राच्या पोहरागड या ठिकाणी झाला. संत सेवालाल महाराजांचे माता-पिता 12 वर्ष जगदंबेची सेवा केले, त्याच्यानंतर संत सेवालाल महाराजांचा जन्म झाला असा आख्यायिका आहे. संत सेवालाल महाराज खऱ्या अर्थानं समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या विकासासाठी धार्मिकतेने व आध्यात्मिकतेने समाजामध्ये दोह्याच्या रूपात समाज प्रबोधन करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. संत सेवालाल महाराजांचं खरं जर काम काय असेल तर निसर्ग संवर्धन आहे आणि गायीचं संवर्धन आहे. ते नेहमी सांगायचे की गायीमध्ये देव आहे, गायीमध्ये लक्ष्मी आहे आणि जगदंबेची सेवा अखंडपणाने ते करत होते. प्रत्येक तांड्यामध्ये आपण बघतो, संत सेवालाल महाराजांच्या मंदिराच्या शेजारी जगदंबेचं मंदिर असतं. तर महाराज एक आध्यात्मिक व सामाजिक अशा पद्धतीचं सांगड घालून समाजाचं प्रबोधन करत असताना मानव धर्माचा विजय असो अशा पद्धतीचा संदेश अख्ख्या जगाला दिले. कारण मानवतेचा धर्म हाच खरा धर्म आहे आणि त्याच धर्मानं सगळ्या विश्वाचं कल्याण व्हावं ही भूमिका संत सेवालाल महाराजांनी दिली. अशा प्रकारचे उत्सव समारंभ जे असतात ते खऱ्या अर्थानं मनाची मलिनता स्वच्छ धुण्यासाठीच असतात. कारण माणूस स्वतः द्वेष, सूड, असूया, इतरांबद्दल असणारा हा जो सगळा द्वेष आहे प्रत्येकाच्या मनामध्ये कुठं ना कुठं साचलेला असतो. उत्सवाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र येतो आणि अध्यात्माची कुठं तर सांगड आणि धार्मिकतेच्या मार्गावरती आपण पुढची पिढी जात असताना मनामध्ये असणारे द्वेष, सूड व असूया संपूर्णपणे नष्ट करून मनाची मलिनता संपवण्याचं काम खऱ्या अर्थानं या समारंभाच्या माध्यमातून, उत्सवाच्या माध्यमातून होत असते. महात्म्यांना खऱ्या अर्थानं आपण ज्यावेळी जयंती साजरा करतो, महात्म्यांना डोक्यावर घेण्यापेक्षा महात्म्यांचे विचार आपल्या डोक्यात घेणं खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आणि ही गरज पाहता आज येणारी पिढी, खरं पाहायला गेलं तर तसं बंजारा समाजाचे लोक अतिशय कष्टकरी समाज आहे. हे लोक प्रामाणिकपणे मोलमजुरी करून आपली उपजीविका भागवत असतात. आणि असे खरं तर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या उत्सवामध्ये आपण तालुक्यात बघतो, जिल्ह्यात बघतो, सगळीकडं उत्सवामध्ये भिन्नता दिसून येते, एकमेकांचे द्वेष सूड दिसून येतात. परंतु बंजारा समाजामध्ये सेवालाल महाराजांची जयंतीच्या दिवशी का होईना एकमेकाचे द्वेष, सूड आणि असूया बाजूला ठेवून सगळे एकत्रितपणे येऊन सेवालाल महाराजांची जयंती साजरा करत असतात. समाजामध्ये समतेचं, बंधुत्वाचं व शांतीचं संदेश सेवालाल महाराजांच्या माध्यमातून मिळत असते. आज मी 13 मैलमध्ये या होणाऱ्या उत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा व्हावं असं सेवालाल महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.